सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा. बालक पालक मेळावा तथा स्नेह संमेलन. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार पांढरकवडा केळापूर तालुका येथील बल्लारपूर येथे कैलासवासी लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्था विदर्भ नागपूर एकलव्य एकल विद्यालय विभाग पांढरकवडा केंद्र वांजरी यांच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय बालक पालक मेळावा तथा स्नेह संमेलन कार्यक्रम बल्लारपूर येथे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी जिल्हा परिषद शाळा बल्लारपूरला आयोजित केली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सतीश मंचलबार, उपाध्यक्ष गोपाल गवली, उद्घाटक अशोक कुमार, प्रमुख मार्गदर्शक श्री भारत भुजाडे नागपूर, संजय पचारे विभाग पर्यवेक्षक, अनिता कुढमेडे सरपंच बल्लारपूर, संतोष पुनासके उपस्थित होते. विद्यार्थ्यांची बौद्धिक विकास यासोबतच शारीरिक सामाजिक विकास घडवून आणण्यासाठी वर्षाअखेर स्पर्धा, खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक सुप्त गुण वाढवले पाहिजेत म्हणून बालक पालक मेळाव्याचं आयोजन केलं जातं. विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था केली जाते. या कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन वांजरी येथील केंद्र पर्यवेक्षक श्री मामराज राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली झाले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडोली येथील शिक्षक संतोष द्यावर्तीवार यांनी केलं, तर आभार प्रदर्शन मामराज राठोड यांनी केलं.
बाजूला बाबू, थोडं बाजूला. हा, आता लांब लचक बगर नंबरचा वांजरीचा खेळाडू. बघू आपल्या टीमसाठी काय करतो. बापरे, हात लावून करता आणि वांजरी टू पॉईंट. भाऊ, लागलं का? नाही होत ना? हा हा, तब्येत वाले आहे, तब्येत वाले आहे.
पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने। रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने। ओ देश मेरे।